मुंबई महापालिका निवडणूक शिवसेनेची अत्यंत महत्त्वाची असल्यानं मराठी आणि हिंदू मतांचं विभाजन टाळण्यासाठी उद्धव राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेऊन दोन भाऊ एकत्र येणार नाही यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज आणि UddhavThackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चा माध्यमांमध्ये आहेत. मात्र गुरुवारी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि राज ठाकरे यांच्या भेटीनं यात अचानक ट्विस्ट आलाय. Congress चे विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दोन्ही भावांना भाजपला एकत्र येऊ द्यायचं नसल्याचा आरोप केलाय. दोन्ही भाऊ एकत्र आल्यास भाजपला परवडणार नाही, त्यामुळे त्यांना एकत्र येऊ द्यायचं नाही असं भाजपने ठरवल्यानं या भेटीगाठीवरून दिसून येते. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचं आम्ही स्वागत केलं होतं. कुटुंब एकत्र येणार असेल तर त्याला आमचं समर्थन होतं. devendrafadnavis आणि राज ठाकरे यांची भेट राजकीय होती की वैयक्तिक होती याची माहिती आपल्यालाही नाही. मात्र ठाकरे बंधू एकत्र येणं भाजपला परवडणार नव्हतं हे मात्र नक्की आहे. ते भाजपला होऊ द्यायचं नाही. ईडीची भीती दाखवून राज ठाकरे यांना दूर केलं जाईल ही शंकाही व्यक्त केली होती. मात्र या भेटीगाठीने राज ठाकरे यांच्यावरच्या विश्वासार्हतेवरती प्रश्न उपस्थित होऊ शकतात.